जय महाराष्ट्र. आठ बारा दोन हजार तेवीस रोजी दुर्दैवी अशा स्पार्कलमुळे निष्पाप चौदा कामगार महिलांचा जीव हा गमावला गेला. तर असे चौदा कुटुंब नव्हे तर अशा कित्येक महाराष्ट्रामध्ये सगळ्या लोकांनी या बातमीची दखल घेतली, पण कोण पुढे आले नाही. या गोष्टीसाठी आपण सर्वजण मिळून ही मोहीम राबवतोय की ज्या ज्या ठिकाणी अशी स्पार्कल बनवणारी जर कंपनी आपल्या अवतीभोवती जर आढळली तर आपण आम्हाला संपर्क साधावा. मी तुम्हाला संपर्क क्रमांक देतो. आपण प्रामाणिकपणे तुम्ही आमच्याशी संपर्क साधून ह्या कंपनी बंद करण्याची एक आमचा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो आठ सत्तेचाळीस बारा. मी पुन्हा एकदा सांगतो, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो आठ सत्तेचाळीस बारा या क्रमांकावर आपण फोन करू शकता. आणि अशा ज्या अनधिकृत कंपन्या आहेत या अशा दारुगोळ्याच्या, तर आपण ते पूर्णपणे बंद करणार आहोत. तर तुम्ही या मोहिमेमध्ये सामील व्हा ही आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आपल्या माध्यमातूनच अशा कॅन्डल आपण बंद करू शकतो, कारण इथून पुढे आपल्याला जीव कुणाचे धोक्यात घालायचे कामगारांचे नाही आहेत. त्यासाठी रयत महाराष्ट्र जनरल कामगार संघटना सर्वप्रथम हा एकच निर्धार आणि निश्चय करतोय की कामगार हिताय, कामगार सुखाय, आणि मी ह्या मेणबत्तीचा जाहीरपणे निषेध करतो.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.